नमस्कार मंडळी, Nikitas रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मंडळी, आज मी बनवणार आहेत मोड आलेल्या मटकीची झणझणीत अशी तर्रीदार रस्सा भाजी. चला तर मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी घरीच मटकी तयार केलेली आहे. त्यासाठी एक रात्रभर पाण्यामध्ये मटकी भिजत घालायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ती मटकी एखाद्या रुमालामध्ये बांधून ठेवायची. त्याच्यावर थोडं थोडं पाणी शिंपडत राहायचं, म्हणजे त्याला लवकर मोड येतात. दोन ते तीन शिट्ट्या मध्यम आचेवर आपल्याला करून घ्यायच्या. मी इथे मटकी उकडायला टाकलेली आहे. चला तर मंडळी, पुढची तयारी करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एकदम नॉर्मल कांदा आणि टोमॅटो परतवण्यासाठी एक कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचनंतर एक टोमॅटो देखील मी इथे एक बारीक कट करून घेतलेला आहे. आता मी यामध्ये घालून घेत आहे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे. चला तर मंडळी, आता हे व्यवस्थित असं लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊयात. मस्त असं परतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे मस्त सोनेरी गडद रंग आलेला आहे. त्याची आता ग्रेव्ही करून घेतलेली आहे. चला तर मंडळी, भाजीची फोडणीची तयारी करूयात. सर्वप्रथम मी कढईमध्ये दोन ते तीन ओगळ्या इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये घालून घ्यायची बारीक केलेली ग्रेव्ही, ती व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर रस्सा भाजी बनवाल तर एकही कण शिल्लक राहणार नाही. खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी. आपले मस्तपैकी तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतलेली आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे जगभरातील प्रसिद्ध हळद, लाल तिखट, धना पावडर, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि काळा गरम मसाला. मसाले व्यवस्थित त्यामध्ये परतवून घ्यायचे. मसाले परतले की त्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला चवीनुसार मीठ, तेही व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्या ग्रेव्हीला चव फार छान उतरते आणि भाजी चवीलाही छान लागते. चला तर मंडळी, शिजवून घेतलेली मटकी आता यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला जितक्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तितक्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. मी इथे आधी थोडंसं पाणी घालून घेतलं होतं, ती व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर परत थोडंसं अर्धा ग्लास मी पूर्ण शिजण्यासाठी पाणी घालून घेत आहे, जेणेकरून मटकी छान शिजेल. आणि झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते पाच मिनिटं शिजवून घ्यायची. त्यामध्ये घालून घ्यायची आता कोथिंबीर. कोथिंबीरीने चव फार छान येते. नेहमी लक्षात ठेवायचं, कोथिंबीर नंतर भाजी शिजत आल्यावरती वरून घालायची, जेणेकरून तिची चव बिघडत नाही. चला तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. आलाच आहात तर सबस्क्राईब करून जा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. Bye, take care.